वाघ व इतर वन्यजीवांचा हमखास दर्शनासाठी जगप्रसिद्ध असलेल्या ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पामार्फत बारा मे दोन हजार पंचवीसला बफर क्षेत्रात बुद्ध पौर्णिमेला निसर्ग अनुभव उपक्रम निसर्गप्रेमींसाठी राबविण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी बफर क्षेत्रातील चंद्रपूर, मूल, मोहर्ली, खडसंगी, पळसगाव व शिवणी या सहा वनपरिक्षेत्रातील पन्नास मचाणी सज्ज करण्यात आलेले आहे. निसर्गप्रेमींकरिता ताडोब्यातील वन्यजीवन मचाणीवरून अनुभवण्याची ही सुवर्णसंधी आहे. या प्राणीगणनेमध्ये सहभागी होण्यासाठी अठ्ठावीस एप्रिल ते पाच मे दोन हजार पंचवीस या कालावधीत H T T P hash my Tadoba dot Mahaforest dot G O V dot I N in hash या संकेतस्थळावर बुकिंग सुरू होणार असून एकूण शंभर निसर्गप्रेमी यामार्फत बुकिंग करू शकतात. सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी प्रति व्यक्ती चार हजार पाचशे रुपये इतके शुल्क आकारण्यात येणार आहे. सहभागी होणाऱ्या पर्यटकांनी संकेतस्थळामार्फत पंधराशे रुपये अदा करून भरलेल्या रकमेची पावती संबंधित पर्यटन गेटला दाखवावी. उर्वरित रकमेमध्ये जिप्सी शुल्क दोन हजार रुपये, पर्यटन गेट ते मचाण प्रवास खर्च व मार्गदर्शक शुल्क एक हजार रुपये इतके संबंधित पर्यटन गेटवर रोख स्वरूपात देण्यात यावे. सहभागी होणाऱ्या निसर्गप्रेमींनी शाकाहारी जेवणाची व पाण्याची व्यवस्था स्वतः करावी. तसेच कॅमेरा व सर्च लाईटला सदर उपक्रमांमध्ये परवानगी नाही. इतर माहितीकरिता वरील संकेतस्थळावर भेट देण्यात यावी.